सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम. अतिशय धक्का देणारी घटना छत्रपती संभाजीनगर पेठेनगर या ठिकाणून आहे. बौद्ध समाजाचे अनेक घरं महानगरपालिका आयुक्त यांच्या आदेशाने उद्ध्वस्त करण्यात आले. ऐन पावसाळा सुरू असताना पन्नास फुटाचा रस्ता बांधणं चालू आहे. त्या रस्त्याच्या आजूबाजूला असणाऱ्या बौद्ध समाजाचे अनेक घरं आयुक्ताच्या आदेशाने उद्ध्वस्त केले. ज्यांचे घरं तोडले त्यांना कोणतीही पद्धतीनं नोटीस देण्यात आली नाही, कोणतीही पूर्ण सूचना देण्यात आली नाही. ऐन आयुक्तानं पावसाळ्याच्या तोंडावर बौद्ध समाजाचे हे घर तोडले, कोणाच्या आदेशाने तोडले याचा जवाब आयुक्तानं दिला पाहिजे. संभाजीनगरमध्ये पेठेनगर परिपूर्ण बौद्ध वस्ती आहे. या बौद्ध वस्तीत पन्नास फुटाचा रस्ता आहे. पन्नास फुटाच्या रस्त्यावर बौद्ध समाजाचे अनेक घरं तोडण्यात आले. ऐन पावसाळ्याच्या टायमात हे घर तोडण्याचं काय कारण होतं, याच्या मागं नेमकं कारण काय, याचा जवाब आयुक्तानं दिला पाहिजे. पावसाळ्याच्या तोंडावर तुम्ही कसे काय घरं तोडले? घरं तोडणाऱ्यांना तुम्ही नोटीस दिली का? लहान लहान लेकरं घेऊन पावसाळ्यात कुठं जातील? आता आयुक्त कार्यालयात आम्ही राहण्यासाठी यावं का? आमच्या समाजाचे जसे घरं तोडले तसे समाजाचं पुनर्वसन करा. तुम्हाला घर तोडण्याचा अधिकार कोणा दिला? लहान लहान लेकरं तुम्ही बेघर करून टाकले, कोणाच्या आदेशाने केले? संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट आहेत. संजय शिरसाट, हे दुसरं प्रकरण तुमच्या मतदारसंघात आहे. आपल्या समाजावर होत नसलेला अन्याय तुम्ही उघड्या डोळ्यानं पाहत असाल तर तुम्ही समाजाचे नेते होऊ शकत ना. समाजाला माझं आव्हान आहे, जो नेता आपल्या समाजावर होत असलेल्या अन्याय उघड्या डोळ्यानं पाहत असेल तो समाजाचा नेता होऊ शकत नाही. अशा नेत्याला आता बाजूनं सारण्याचं काम आहे. संजय शिरसाट हे बौद्ध आहेत. यांच्या मतदारसंघात दोन दिवस पूर्वीच मोठी कारवाई झाली, बौद्ध विहार उद्ध्वस्त केलं. आता दुसरी पेठेनगरमध्ये कारवाई करण्यात आली याच आयुक्ताच्या इशाऱ्याने, याच आयुक्ताच्या आदेशावर. नेमकं हा आयुक्त कोणाच्या आदेशाने कारवाई करते याची सखोल चौकशी झाली पाहिजे. हा बौद्ध समाजालाच काय टार्गेट करते?
याच्या पूर्वी सुद्धा तीन दिवस पूर्वी बौद्ध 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 विहार याच आयुक्ताच्या आदेशाने तोडण्यात आलं. आता तीन दिवसानंतर पन्नास फुटाच्या रस्त्यावर बौद्ध समाजाचे असलेले घर याच आयुक्ताच्या इशाऱ्यावर उद्ध्वस्त करण्यात आले. संजय शिरसाट यांची आतापर्यंत कोणतीही प्रतिक्रिया नाही. संजय शिरसाट बौद्ध समाजाचे, पण आपल्या समाजावर होत असलेला अन्याय उघड्या डोळ्यानं पाहण्याचं काम संजय शिरसाट करतात. धिक्कार असो संजय शिरसाट, तुम्ही आंबेडकरवादी आहात याची आम्हाला लाज वाटते. आता तरी स्वतःला आंबेडकरवादी म्हणून घेणं बंद करा, वापरणं बंद करा. तुम्ही खऱ्या अर्थानं मनुवादी झाले, आंबेडकरवादी तुम्ही होऊ शकत ना. समाजावरचा अन्याय तुम्ही उघड्या डोळ्यानं पाहता. तुमच्या मतदारसंघात पाच दिवसात दोन घटना घडले तरी तुमची साधी प्रतिक्रिया नाही. मग असा नेता आम्हाला काय कामाचा, जो समाजाचा अन्याय अत्याचार उघड्या डोळ्याने पाहते, त्याच्यावर प्रतिक्रिया देत नाही, तो समाजाचा नेता होऊ शकत नाही. आता संजय शिरसाटला घरचा रस्ता दाखवण्याचं काम समाजाने केलं पाहिजे आणि ज्यांचे घर उद्ध्वस्त झाले त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलं पाहिजे. या आयुक्ताला याची हकालपट्टी केली पाहिजे. ऐन पावसाळ्यात या लहान लहान लेकरांचे घर उद्ध्वस्त का केले? उली उली लेकरं कुठे राहतील याचा जवाब या आयुक्ताला आता विचारला पाहिजे. अन्यथा या आयुक्ताला आता चपलाचा हार घालायचं काम करा. कोणतीही नोटीस न देता पेठेनगर मधल्या, छत्रपती संभाजीनगर मधल्या बौद्ध समाजाचे घर या आयुक्ताने उद्ध्वस्त केले. आता या आयुक्ताला उद्ध्वस्त करा आणि याची हकालपट्टी तात्काळ करा. दोन कारवाई या आयुक्तानं केल्या. या आयुक्ताच्या विरोधात मोठं आंदोलन उभारण्याचं काम समाजाने केलं पाहिजे आणि तात्काळ ज्यांचे घर उद्ध्वस्त केले त्यांना त्यांचं पुनर्वसन केलं पाहिजे अशी आम्ही मागणी करतो. ज्या ज्या समाजाचे घर तोडले त्या त्या समाजातल्या प्रत्येकांना तुम्ही वीस लाख मदत दिली पाहिजे आणि शिक्षणाचा खर्च सुद्धा उचलण्याचं काम केलं पाहिजे अशी आम्ही मागणी करतो. ज्यांचे घर पाडले त्यांना पक्के घर बांधून द्या, अन्यथा तुमच्या महानगरपालिकेच्या कार्यालयात येऊन हा समाज राहिल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. तुमचा निषेध करतो, धिक्कार करतो. तात्काळ आयुक्ताची हकालपट्टी करा अशी आम्ही मागणी करतो. आणि संजय शिरसाट, तुम्ही बौद्ध समाजाच्या होणाऱ्या अन्यायावर उघड्या डोळ्याने पाहत असाल, तुमचा सुद्धा मी धिक्कार करतो. जय भीम.